हा मोर्चा काढलेला आहे. हा आमचा जन आक्रोश मोर्चा आहे. आमच्या चोपडा तालुक्यातील एक ग्रामीण हद्दीत एक लहानसं गाव येते आणि त्या गावामध्ये अमानुषरित्या अशी आदिवासी मुलांची पी एस I Narheda यांनी छेडछाड केलेली आहे आणि त्यांना अटक करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि त्यांना कायमस्वरूपी निलंबित करावा अशी आमची मागणी आहे. त्या संदर्भात आम्ही हा मोर्चा काढलेला आहे आणि आमची प प्रशासनाकडून आम्हाला आम्हाला ही अपेक्षा आहे की आमच्यावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे आदिवासी लोकांवरती, तर त्याला तुम्ही जाणीवपूर्वक आणि माणुसकी या नात्याने आम्हाला न्याय मिळावा. जय आदिवासी.
विषय असा आहे की चोपडा तालुक्यामध्ये जे आपला आदिवासी समाज आहे, ह्या आदिवासी समाजाचे समजा गावगुंड लोक वगैरे असे दुश्मन पहिले असायचे, पण आजच्या घडी घडीला जे लोक आपण सर्वस्व ज्यांच्यावर जिम्मेदारी टाकतो, प्रशासकीय पोलीस अधिकारी, या पोलीस अधिकारी ज्या रक्षक आहेत त्यांनीच आपल्या आदिवासींचे भक्षक झाल्यासारखे कृत्य केलं आहे. आपल्या आदिवासी समाजाला चौकशीच्या नावाखाली बोलवून त्यांना जे तीन मुलं होते आमचे, त्या तीन मुलाला विवस्त्र करण्यात आलं. विवस्त्र करून कर आता इथं भरपूर सोशल मीडियाचा जरी विषय असला तर पूर्ण मी खुलून सांगू शकत नाही. त्याच्यामध्ये एक तीन मुलं आणि एक महिला होती. त्या टायमाला काय करण्यात आलं, त्या महिलेला बाहेर काढून त्या तिन्ही मुलांना विवस्त्र करण्यात आलं. एक कपडा नावाला सुद्धा त्या ठिकाणी ठेवण्यात आला नाही व त्यांना त्यांचे पूर्ण विवस्त्र कपडे करून त्यांचे जेवढे पण शरीराचं प्रायव्हेट अंग असतं ते अंगाला त्यांचे त्यांचे खेळायला लावलं आणि एकमेकाला ते अंग तुम्ही धरा, तुम्ही चाटा, तुम्ही काय गोष्टी करा, अशा पद्धतीने वाईट कृत्य हे ते फक्त चार जे अधिकारी आहेत का त्यांनी केलेले आहेत. प्रत्येक प्रत्येक पोलीस डिपार्टमेंटवर आमचा आरोप नाही आहे, पण ते चार आरोपी आहेत ते आता पोलीस डिपार्टमेंट म्हणून नाहीत, पण ते एक आदिवासींचे रक्षक नव्हेत, आम्ही भक्षक म्हणून त्यांच्याकडे बघतो. त्यांच्या विरोधामध्ये हा एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या माध्यमातून मोर्चा काढण्यात.
आपण हा जो मोर्चा काढलेला आहे, या मोर्चामध्ये मोठ्या संख्येत आदिवासी बांधव सहभागी झालेले आहे, तर काय आपली अ, मागणी आहे?
आमची अशी मागणी आहे की चोपडा तालुक्यातील एका छोट्याशा गावामध्ये आदिवासी समाजाचे जे पोर आहे त्यांच्यावर नारायणा म्हणून पी एस I आहे, त्यांनी नाही अ अकृत्य म्हणजे अमनुष्य मारहाण केले, तसंच लैंगिक छळ करायला भाग पाडले. परंतु इथले प्रशासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे असे आमच्या निदर्शनात आले. पी एस I Narayana यांना निलंबित करण्यात आले असे पेपर न्यूजबाजी होत आहे, परंतु आजपर्यंत आमच्याकडे तसे पत्र काही मिळाले नाही. त्याच्या संदर्भात हा मोर्चा आहे आणि नारायणा यांनावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. तसेच त्या पोलीस स्टेशनमध्ये जे इतर कर्मचारी होते त्यावेळेस कामा म्हणजे काम होत कामाच्या वेळेस त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, म्हणून हा मोर्चा आमचा काढण्यात येत आहे. जर का इथे आम्हाला न्याय मिळाला न मिळाला नाही तर आम्ही थेट कोर्टापर्यंत जायची तयारी आमची आहे. जय जोहार, जय आदिवासी.